राज्यातील काही भागात पुन्हा थंडी वाढली आहे. विदर्भातील काही भागात थंडीची लाट आहे. विदर्भातील बहुतांश भागात किमान तापमानात आज घट दिसून आली. उद्याही थंडीची लाट राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील काही भागात थंडी वाढली आहे. विदर्भातील काही भागात थंडीची लाट होती, तर उत्तर महाराष्ट्रातही काही भागात तापमानही कमी होतं. विदर्भातील यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात थंडीची लाट होती. गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात तापमानात लक्षणीय घट दिसून आली. नागपूर जिल्ह्यात 9.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर गोंदिया येथे 9.8 अंश तापमान होते. विदर्भातील इतर भागातही तापमानात घट दिसून आली. राज्याच्या इतर भागातील तापमानात चढउतार सुरू आहेत. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 10 अंश सेल्सिअस नोंद झाली आहे, तर जेऊर येथे 11 अंश, तर नाशिक येथे 11.5 अंशाची नोंद झाली होती. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये मात्र तापमानात काहीसे चढ उतार दिसून आले. उद्याही विदर्भातील यवतमाळ, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील इतर भागातही थंडीचा कडाका राहील, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील तापमानात काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.